The Great Happiness.
मनोपुब्बंगमा धम्मा मनो सेट्ठा मनोमया मनसाचे पदुठेन भासती वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतो पदं. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला आज हा जो अनमोल असा बुद्ध धम्म मिळाला आणि ज्यांच्यामुळे आज हे एवढं मोठं आपल्याला वैभव प्राप्त झालं आहे, असे महान युगप्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या आपल्या चॅनलच्या माध्यमातून भगवान बुद्धांचा अलौकिक अनमोल असा बुद्ध धम्म, त्या बुद्ध धम्मातील बौद्ध साहित्यातील त्रिपिटकातील धम्मपदातील एक गाथा मी आताच आपल्या समोर पठण केलेली आहे. भगवान बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा मनो सेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोती वा. म्हणजे मन हे मुख्य आहे, ते मनोमय आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मळलेल्या मनाने बोलते अथवा मळलेल्या मनाने कर्म करते, कृत्य करते, तेव्हा दुःख त्या व्यक्तीचा पाठलाग तसेच करते ज्याप्रमाणे बैलगाडी ओढणाऱ्या बैलांच्या पायांचा पाठलाग त्या गाडींची चाके करत असतात. आणि त्यामुळे भगवान बुद्ध म्हणतात की मन, आपलं स्वतःचं जे मन आहे त्या मनाला आवर घालण्यासाठी, त्या मनावर कंट्रोल ठेवण्यासाठी आपण सदैव क्षण प्रतिक्षण दान, शील आणि समाधी या तत्वांप्रमाणे आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. कारण प्रत्येक मनुष्य सुखाची अपेक्षा धरून जीवन जगत असतो आणि सुखाचा मार्ग तथागत सम्यक संबुद्धांनी या तीन तत्वांमध्ये सांगितलेला आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण इतरांच्या भल्यासाठी, इतरांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलविण्यासाठी म्हणून गरजूंना नेहमी जे जे म्हणून काही आपल्या मालकी हक्काचा आपल्याकडे आहे त्यातला काही ना काही भाग आपण एक निस्वार्थपणे, निरपेक्षपणे दानामध्ये वाटला पाहिजे. त्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपण यशाकडे वाटचाल करण्यासाठी, सुखाकडे वाटचाल करण्यासाठी म्हणून कौटुंबिक जीवन जगणाऱ्या लोकांनी असो अथवा सार्वजनिक जीवन जगणाऱ्या लोकांनी असो, प्रत्येक व्यक्तीने इथे सदाचार म्हणून शीलाचे पालन केले पाहिजे. मग त्यामध्ये पंचशील असेल, आठवड्यातून एक दिवस अष्टशील उपोसथाचे पालन असेल, त्या शील पालनाचा अर्थात सदाचाराचा प्रत्येकाने नित्यनियमाने आपल्या जीवनामध्ये एक पालन करून आपल्या सुखशांतीचा मार्ग आपण निर्माण केला पाहिजे. आणि त्याचबरोबर तथागत भगवान बुद्ध म्हणतात की मनशांतीसाठी म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये दररोज आणि दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना जेवढा वेळ आपल्याला पॉसिबल असेल त्या वेळेमध्ये आपण अनापानसती विपस्सना भावना केली पाहिजे. कारण आपल्या मनामध्ये नाना प्रकारचे विकार असतात आणि त्या विकारांमुळे आपण दुःखी होत असतो. कारण भगवंताने जसं या गाथेमध्येच सांगितलं आहे की मन मुख्य आहे. मन मुख्य असल्या कारणाने भगवान बुद्धांनी एका गाथेमध्ये अजून म्हटलेलं आहे, अत्ताही अत्तनो नाथो कोही नाथो परोसिया. म्हणजे आपण आपले स्वतःचे मालक असतो, इथे आपला दुसरा कुणीही मालक नसतो. आणि त्यामुळे सुखकर्ता आणि दुःखहर्ता इथे जर कोण असेल तर ते फक्त आपण स्वतः असतो. म्हणून अत्तदीप भव अशा प्रकारचा उपदेश भगवंतांचा आहे. म्हणजे स्वयंप्रकाशित झाल्याशिवाय आपल्याला सुख मिळणार नाही, शांती मिळणार नाही, समाधान मिळणार नाही. आणि सुख शांतीसाठी म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की शील पालन, दानपुण्य आणि ध्यान भावना करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मन हे मुख्य आहे, ते मनोमय आहे. आणि त्यामुळे या मनाला आवर घालण्यासाठी म्हणून आपण धम्माचरण करणे अत्यंत आवश्यक आहे. भगवंताच्या काळामध्ये अंगुलीमाल असेल, आम्रपाली असेल, मिगारमाता विशाखा असेल, सुदत्त असतील, राजा बिंबिसार, अजातशत्रू, प्रसेनजीत किंवा त्या तत्कालीन समाजव्यवस्थेतील चातुर्वर्ण व्यवस्थेतील ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णांतील लोकांनी भगवान बुद्धांना, त्यांच्या धम्माला, त्यांच्या संघाला जीवनाचा आधारस्तंभ मानल्यामुळे त्या लोकांची इतिहासामध्ये आज नोंद झालेली आहे. जिथे जिथे भगवान बुद्धांचं नाव घेतल्या जाते तिथे तिथे अंगुलीमालांचं सुद्धा नाव घेतल्या जाते. जिथे भगवान बुद्धांचा उपदेश केला जातो त्या उपदेशामध्ये आवर्जून लोकांना प्रेरणा मिळावी धम्माचरणाची म्हणून लोक आम्रपाली सांगतात, विशाखा सांगतात, राजा बिंबिसार सांगतात. आणि त्यामुळे आपण सुद्धा या जगतामध्ये बाबासाहेबांनी मोठी सुवर्ण संधी आपल्या वाट्याला आणून दिली आहे, बौद्ध धम्माची दीक्षा आपल्याला देऊन. आणि त्यामुळे दैनंदिन जीवन जगत असताना आपण प्रत्येक व्यक्तीने सुखशांतीसाठी म्हणून बुद्धाच्या धम्माचं आचरण करावे आणि त्यासाठी आपल्या मनाला संयमित ठेवण्यासाठी म्हणून, मनाला आवर घालण्यासाठी म्हणून आपल्यामध्ये असलेले राग, द्वेष, लोभ, मोह, माया, मत्सर, ईर्ष्या, संशय हे जे काही विकार असतात, जे आपल्याला दुःखी बनवत असतात, त्या विकारांना नष्ट करून सुख शांतीकडे वाटचाल करण्यासाठी म्हणून प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, परोपकार या सद्गुणांची आपल्यामध्ये वाढ केली पाहिजे, वृद्धी केली पाहिजे, तरच मनुष्य सुखी आणि सुखी बनू शकतो. आणि त्यासाठी म्हणून भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये दुसऱ्या गाथेत सांगितलं आहे, सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं येतं बुद्धान शासनं. बुद्धाचं शासन जर काय असेल, बुद्धाचा धम्म जर काय असेल, तर बुद्ध म्हणतात की कोणत्याही प्रकारचं पापकर्म आपल्याकडून घडता कामा नये. सदैव आपण कुशल कर्म अर्थात पुण्यकर्म करीत राहावे आणि त्याकरिता सचित्त परियोदपनं म्हणजे स्वतःच्या चित्ताला, मनाला निर्मळ बनवावे, हेच बुद्धाचं शासन आहे. म्हणून आपल्या चित्ताला, आपल्या मनाला निर्मळ बनविण्यासाठी आपण धम्माचरण करावे, अशा प्रकारचा एक छोटासा उपदेश आपल्याला मी देतो आहे आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. भवतु सब्ब मंगलम रक्खन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सब्ब धम्मानुभावेन सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते.